मार्च एप्रिल लागण करू शकता. म्हणजे तुम्ही मार्च एप्रिलला जर लागण केली, एक एप्रिलला जर तुम्ही लागण केली तर त्यावेळेस कसं दिवस मोठा असतो, त्यामुळे तुमच्या झाडाची वाढ वगैरे एकदम चांगल्या प्रकारे होईल, तुमचा प्लॉट एकदम डेव्हलप होईल, माल त्या पट्टीत तुटेल तुम्हाला दिला पाहिजे.
हं. हं, हं. हं. हं, हं, हं.
तुम्ही एक एप्रिलचा प्लॉट करून बघा आणि जानेवारीला प्लॉट करून बघा, तुम्हाला एक एप्रिलचा प्लॉट चांगला डेव्हलप झालेला दिसेल.
हं. हं, हं, हं.
कारण की त्यावेळेस दिवस मोठा असतो, त्याची वाढ चांगली होते, गर्भधारणा चांगली होते, त्यामुळे प्लॉट तेवढा पट्टीत डेव्हलप होतो.
हं. हं.
त्यामुळं हाफ सीझन करणार असेल तर एप्रिल मार्च मार्च एंड किंवा एप्रिलचा पहिला आठवडा लागण्यासाठी योग्य राहील.
हं, आणि
की बाबा पहिल्यांदा हे ठरवा की तुम्ही सीझन कुठला करायचा.
बरं.
उन्हाळ्यात केलं तर तुम्हाला चांगला मार्केट राहील.
हं, हं.
ह्या सीझनचं सांगू शकत नाही, लागवडीवरती डिपेंड असतं मार्केट.
हं.
आता माझ्या अनुभवानुसार तर तुम्हाला सांगतो, जून महिन्याच्या एंडपासून हळूहळू मार्केट कमी व्हायला चालू होतं.
हं. बरं, बरं.
हां, परच्याला मग तुमचं ते सीझनला गणपती असेल, दसरा असेल, त्यात थोडं जंप होईल, परच्याला अजून खाली येईल.
हं. तेवढंच एक दोन दिवस आठवडाभर राहतं.
हां, तेवढं हां तेवढं ते दोन चार दिवस तेवढं काय तेवढं मार्केट जंप झालेलं दिसणार तुम्हाला, परच्याला अजून खाली येणार.
हं.
पण जे तुम्ही हाफ सीझन करताय अशा अपेक्षा असते बाबा तुम्हाला एक चांगलं मार्केट मिळून जाईल.
हं, हं, हं.
हां, त्या आमच्या अनुभवानुसार तर त्या सीझनला मार्केट चांगलंच राहिलं आहे,
म्हणजे थोडक्यात झेंडूचा दराज म्हटलं तर शेअर मार्केट सारखं आहे म्हणायचं.
शेअर मार्केटसारखं आहे.
<chuckles> गेलं तर अ, एकदम वर जातं.
हां, वर वरती जाईल.
हां.
आता गेल्या वर्षी आपण जागेवरती शंभर रुपये किलो दिला झेंडू.
बरोबर.
हां, मग कधी असंही नाही की बाबा शंभर रुपये दिला, सात रुपये किलोने पण जागेवर झेंडू दिलेला आपण.
<chuckles> बरोबर.
हां, असं नाही ते सगळ्या बाजू सांगायला लागतात, मग शंभर रुपये गेले म्हणून शंभर रुपये म्हणून पण चालत नाही.
हं, हं. बरोबर आहे.
हां, आपण सात रुपये किलोने पण जागेवरती झेंडू दिला आणि शंभर रुपये किलो पण दिला.
शंभर बरोबर.
हां.